स्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद केंद्रशाळा डांगशिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे शंभर टक्के पटनोंदणी अभियान दोन हजार पंचवीस. प्रेरणास्थान माननीय डॉक्टर किरण कुवर, शिक्षणाधिकारी प्राथमिक धुळे, मान्य श्री राजेंद्र पगारे, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती साक्री. मार्गदर्शक मान्य श्रीमती रत्नप्रभा दंडगव्हाळ, शिक्षण विस्तार अधिकारी बीट डांगशिरवाडे. माननीय नानासो सुहाग सोनवणे, केंद्रप्रमुख डांगशिरवाडे.
नमस्कार. शंभर टक्के पटनोंदणी करण्याकरिता आम्ही इयत्ता पहिलीतील दाखल पात्र विद्यार्थी यांच्या नावाची आम्ही पाटी तयार केलेली आहे. ही पाटी आम्ही प्रत्येक दाखल पात्र झालेला विद्यार्थी इयत्ता पहिली त्याच्या घरी जाऊन त्याच्या नावाची पाटी त्याच्या घराच्या दर्शनी भागास लावलेली आहे. आता या ठिकाणी पूनम कृष्णा भदाणे, इयत्ता पहिली दाखल पात्र विद्यार्थी.
सन दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता पहिली दाखल पात्र विद्यार्थी अक्षय नितीन भदाणे.
स्वानंदी बुधा भदाने, इयत्ता पहिली दाखल पात्र विद्यार्थी.
Shivam Sunil Pawar, welcome to school.
जिल्हा परिषद शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण, प्रत्येक बालकास गुणवत्तापूर्ण शिक्षण, तसेच विद्यार्थी सर्व गुण संपन्न कसा होईल याकडे अधिकचे लक्ष, तसंच शंभर टक्के मुलांची उपस्थिती ती शाळेमध्ये राहावी म्हणून आम्ही ही समज पालकांना व्हावी यासाठी आम्ही काही स्लोगन तयार केलेले आहे आणि ही स्लोगन आम्ही आपल्या गावाच्या चौका चौकामध्ये, ग्रामपंचायतच्या भिंतीवर तसेच मंदिराच्या दर्शनी भागावर ही स्लोगन लावलेली आहे.
सीबीएसई शिक्षण सोपे आता झाले. सीबीएसई शिक्षण सोपे आता झाले. इंग्रजी शाळेचे रूप मराठी शाळेला आले. इंग्रजी शाळेचे रूप मराठी शाळेला आले.
सीबीएसई शिक्षण आले आपल्या दारी, पहिलीच्या वर्गात जमली लेकरे सारी.
नको मोठा खर्च, नको खाजगी शाळा, नको मोठा खर्च, नको खाजगी शाळा, माय माझी माऊली झेडपीची शाळा.
लेकराचे पाऊल ज्ञान मंदिरी पडेल, सक्षम संस्काराने पटसंख्या वाढेल.
मुलगा मुलगी एक समान.
नाही शिकू शाळा.
पालक म्हणून शाळेबद्दल सांगतो. घर आणि शाळा एकच आहे परिवार. शाळेला घर, घराला शाळा समजावी वारंवार.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत आदिवासी भागातून तसेच साक्री तालुक्यातून जिल्हा परिषद केंद्र शाळा डांगशिरवाडेने तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी हा सक्षम आणि सुजाण नागरिक बनतो. तरी मी सर्व ग्रामस्थ पालकांना नम्रपूर्वक विनंती करतो की आपण आपल्या पाल्याचा आजच शाळेत प्रवेश निश्चित करावा. धन्यवाद.